नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुलाबाबद्दल सांगणार आहे. जर तुमच्याकडे पाऊस सुरू झाला असेल, जून महिन्यात पाऊस सुरू होतो आणि ऊन लागत नाही आणि आपण आपले गुलाब सेमी शेडमध्ये ठेवलेले असतात. उन्हाळ्याच्या दिवसात जर आपल्या गुलाबाला जास्त ऊन लागले तर फुले लहान होतात, गुलाबाचे पाने जळतात, फुले जळतात. यासाठी आपण आपले गुलाब सेमी शेडमध्ये ठेवलेले आहे असतात आणि हे सेमी शेडमध्ये गुलाब ठेवलेले असले तर त्यां त्यांच्या मातीत फंगस होऊ नये यासाठी आपण आत्ताच काळजी घ्यावी लागते. कारण गुलाबाच्या मातीत जर जास्त ऊन नाही लागले आणि सतत सावली राहिली तर गुलाबाच्या मातीत फंगस होते आणि गुलाबाचे पाने काळे पडून किंवा खराब होऊन गळून जातात. यासाठी आपल्याला आत्ताच काही उपाय करावे लागतात आणि हे उपाय काय करायचे ते मी पुढे सांगणार आहे. हे पहा, ही हळदी पावडर. ही हळदी पावडर आपल्याला खूप अशी उपयोगी येते आपल्या गार्डनमध्ये काम करताना. बऱ्याच काही रोगावर हे नियंत्रण ठेवते. यासाठी आपल्याला हळदी पावडर वापरणे फार गरजेचे असते. हे पहा, हे कटर. आता आपल्याला ह्या गुलाबाला काही काड्या डायबॅकने काळ्या झालेल्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत. त्यासाठी कटर स्वच्छ डेटॉलने धुवून घेतलेले आहे आणि ह्या काड्या डायबॅक्सने काळ्या काळ्या झालेल्या ह्या काड्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे अशा काळ्या काड्या काढून काढून घ्या आणि याचे काही खराब झालेले पाने आहेत ते पण काढून घ्या. आणि ह्या कट केलेल्या काही भाग जो आपण फुले तोडल्याच्या नंतर जो राहिलेला भाग आहे तो पण थोडा थोडा कट करून घ्या, म्हणजे त्या ठिकाणी नवीन फूट येईल आणि आपले गुलाब खराब होणार नाहीत. हे खराब झालेले पाने पण काढून घ्यायचे, म्हण म्हणजे आपल्या गुलाबाला दुसऱ्या ठिकाणाहून नवीन फूट येईल आणि आपले गुलाब चांगले राहतील. आणि आपले गुलाब आता ज्या ठिकाणी जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या गुलाबाची वाढ होईल. आणि ज्या ठिकाणी आपण कट मारला आहे त्या ठिकाणी ही हळदी पावडर लावून घ्या. हळदी पावडर भिजवून जरी लावली तरी चालते. ही पहा, ही अशी हळदी पावडर लावून घ्यायची, म्हणजे त्या ठिकाणी डायबॅकचा आजार होणार नाही आणि आपले गुलाब खराब होणार नाहीत. यासाठी आपण ज्या ज्या ठिकाणी कट मारला आहे त्या ठिकाणी हळदी पावडर टाकायची आणि आपल्या गुलाबाच्या कुंडीत हळदी पावडर टाकायची. हळदी पावडर जर टाकली तर गुलाबाच्या मातीत फंगस होणार नाही, फंगसचा अटॅक आपल्या गुलाबावर होणार नाही. यासाठी हा गुलाबाच्या कुंडीत हळदी पावडर टाकून घ्या, म्हणजे आपले गुलाब चांगले येतील. आणि गुलाब आपले उन्हा जिथे जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.